तर नमस्कार, शुभ सकाळ. कशा आहात माझ्या बहिणींनो? आणि आता नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर नवीन दिवसाची नवीन सुरुवात कशाने? आई आलेल्या आहेत संध्याकाळी, म्हणजे आईचं टूर <laughs> जे होतं ते एका दिवसासाठीचंच होतं. आणि आई आलेल्या आहेत घरी आणि आईनं मस्त असं माझ्या आईनं पुरण पाठवलेलं आहे. तर आता मस्त पुरणाच्या पोळ्या करणार आहे आणि सोबतच तुम्हाला सुद्धा दाखवणार आहे. पुरण पाठवलेलं आहे माझ्या आईनं. आणि याच्यामधल्या 2 पोळ्या ज्या आहेत मी रात्रीच स्वराच्या बाबांना करून दिल्या. तिचं असंच असतं माहिती आहे का, कोणी जरी अकोल्याला यायला लागलं आणि तिच्याकडे काही केलं तर ती आधी पाठवून देते की तिला माहिती आहे की मी करील नाही करील. मग आणि आईंची आंघोळ झाल्याच्या नंतर दोघी आजी आणि नातू यांनी मिळून केली देवपूजा. आणि माझ्या स्वराजचे हाल तुम्ही बघू शकता, खूप मस्त असा मातीमध्ये खेळला होता बाहेर पोर्चमध्ये आमच्या. आणि मग आजीसोबत देवपूजा करायला गेला. त्यानंतर मी मस्त असं वांग्याचं भरीत करून घेतलं आणि नंतर मग पोळ्या करायला घेतल्या. आणि इकडे आईशी माझ्या गप्पासुद्धा चालू आहेत पोळ्या करता करताच. आणि आज माझे बाबासुद्धा येणार आहेत. तर ते कशासाठी येणार आहेत, तर त्यांना डॉक्टरांकडे जायचं आहे परत चेकिंगसाठी. 3 तारखेला बोलावलं होतं, तर त्यांना काही काम होतं, तर मग 1 तारखेलाच आलेत ते, म्हणजे आजच्या दिवशी आलेत. आणि म्हटलं मग दोन्हीही कामं आजच करून घेते. आणि वेळेवर माझं माहिती आहे का कढीचा बेत ठरला <laughs> तर त्यासाठी मी वेळेवर कढी करायला घेतली. तर मग आता वेळेवर कढी का, तर दहीसुद्धा आणलं होतं, तर आईने दहीसुद्धा पाठवलं होतं. तर मग आधी म्हटलं मला त्यांनी की मी पुरणाच्या पोळीसोबत दही खातो, तर ठीक आहे, आमटी उमटी दुसरं काही बनवू नको. मग म्हणतात वांग्याचं भरीत करून झाल्याच्या नंतर नुसतं वांग्याचं भरीतच केलं का? मग वेळेवर जेवताना म्हणजे जेवणं चालू आणि माझं कढी करणं चालू असं होतं. आधी त्यांना कढी करून दिली आणि नंतर राहिलेल्या पोळ्या करून घेतल्या. हे बघा तुम्ही पाहू शकता पुरणाची पोळी इथं करणं चालू आहे. मग आलेत माझे बाबा आणि स्वराजचे बाबा आणि स्वराज गेला त्यांना घ्यायला गेटपर्यंत, कारण काल्या आहे ना आमचा अनोळखी माणसाला पाहून भुंकतो, तर काल्या जो आहे तो बाहेरच होता, काल्या आणि रुबी. मग हे बघा माझं पिल्लू कसं धावत धावत शिरू आबांच्यासाठी घ्यायला जातोय, जाऊन राहिला. आणि आत्तासुद्धा मी वाईज ओव्हर करतोय, तर माझ्या जवळच बसलेला आहे. तर मला म्हणतो की शिरू आबा दवाखान्यात गेले होते असं सांग.
तर बाबासुद्धा आलेले आहेत. तर इकडे मी या दोघांचा व्हिडिओ काढत होती, तर मला तव्यावर पोळी आहे लक्षच नव्हतं. तर इकडे पुरणपोळीसुद्धा माझी थोडी जळली, थोडी नाही खूप जळली. आणि संध्याकाळी मग हळदी कुंकाचा कार्यक्रम होता.
आहे कुठं टाकली हो मग?
तर आमच्याकडचं हळदी कुंकू आहे आणि असं डेकोरेशन केलेलं आहे.
पाय हो. काढ बाई, तेल टाकून कुठे न तिच्या हातीत दिलती की नाही?
छान अशी रांगोळी आहे. आणि मॅडमचं आमच्या बघा काय चाललेलं आहे. काय काय हरवलं?
नथ.
नथ इथंच असेल ना.
दिशीन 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 दिशीन.
पाय दिन कोणी.
हा पदर सोडतो मी डबल.
तर सगळ्याच जणी आम्ही असं बसलेलो आहोत आमच्या घरच्या.
एक काम करा ना.
खाडे आई, खाडे आई, आई, खाडे आई, आई, या आई, अशा सगळ्याच जणी आहो.
खाली कोणी
ह्या दोघी जणी तिघी जणी ज्या आहेत त्या हळदी कुंकवाला गेल्या होत्या बाहेर.
नाही अक्षरा
आम्ही पण गेलेलो होतो. इकडे बघा अक्षरा पण आहे आमची आणि अक्षराने पण छान तयारी केलेली आहे. इकडे ये ग अक्षरा. मग स्वराजलाच केव्हाची सांभाळते. स्वराज आणि हे दोघंच जण किती वेळचे घरामध्येच आहेत.
हे म्हणले पाहिजे. दिसली नाही, नाही नाही म्हणले पाहिजे.
दिसली
दिशीन सापडेल म्हणा.
सांगतीन तो बाई.
रांगोळी दाखवते मी तुम्हाला रांगोळी. आणि माझी नथ कशी वाटते हे नक्कीच सांगाल, जे मी बनवलेली होती. आणि संध्याकाळचा हळदी कुंकवाचा कार्यक्रम झाल्याच्या नंतर मस्त असं एवढं सगळं काढू शकली नाही मी कार्यक्रमाच्या वेळेस, कारण दिवसभरात तयारी करून थकलेली होती. परत मोबाईल घ्यायला हातात वेळच मिळाला नाही. तर चला भेटूया.